पूजेच्या वेळी बायकोने नवऱ्याला विचारलं, ऐका हो, तुम्हाला आरती लक्षात आहे ना? त्यावर नवरा म्हणाला, हो, ती बारीक काळ्या डोळ्यांची 402मध्ये राहत होती तीच ना? मग काय, बिचाऱ्या नवऱ्याचीच आरती झाली. डॉक्टरांनी चारूला तपासून सांगितले की तिला कोणताच आजार झालेला नसून फक्त विश्रांतीची गरज आहे. चारू, पण डॉक्टर, तुम्ही माझी जीभ तर तपासलीच नाही. डॉक्टर, तिला देखील विश्रांतीची गरज आहे. नॉर्मल माणूस वडापाव खातो, मग तो आजारी पडला की हॉस्पिटलमध्ये ॲपल खातो आणि त्याचे नातेवाईक बाहेर उभे राहून वडापाव खातात. एकदा नवरा बायको खूप भांडत असतात. थोड्या वेळाने रागात बायको नवऱ्याच्या अंगावर लुंगी आणून फेकते. बायको, बदला लुंगी. नवरा, हे तू मराठीत बोललीस की हिंदीत? पिंट्या डॉक्टरांना म्हणतो, तुम्हाला टाके घालता येतात का? डॉक्टर, हो येतात की. कशाला घालायचे आहेत? पिंट्या, ही बघा चप्पल, तिचं बटन तुटलं आहे, जरा ठीक करून द्या बरं. जावई सासऱ्यांना फोनवर, तुमची मुलगी माझ्याकडून घरातील सर्व कामे करून घेते, तिला समजावून सांगा. सासरा, जावई बापू ठेवा फोन, माझी भांडी घासून झाली की सांगतो तिला समजावून, आता हात ओले आहेत. एका माणसाला लग्न करायचं होतं, त्यामुळे तो मॅरेज ब्युरोच्या ऑफिसमध्ये गेला. ऑफिस बंद होतं आणि बाहेर एक नोटीस लावण्यात आली होती. दुपारी 1 ते 3 या वेळेत आमचं ऑफिस बंद राहील, तोपर्यंत तुम्ही पुन्हा एकदा विचार करून बघा, ही शेवटची संधी आहे. एक मुलगी घरातून पळून जाऊन लग्न करते आणि 3 दिवसांनी परत घरी येते. वडील रागाने, आता काय हवंय तुला? मुलगी, बारीक पिनचा चार्जर. बंता, काल मला 10 जणांनी खूप मारलं. संता, मग तू काय केलंस? बंता, मी म्हटलं, साल्यांनो दम असेल तर एक एक जण या. संता, मग? बंता, मग काय, साल्यांनी एकेकाने येऊन परत मारलं. लग्नाच्या वरातीत कितीही नाचणारे 30 मार खान येऊ द्या, हवा फक्त त्याचीच होते जो झोपून नागिन डान्स करतो.
<laughs> No, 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 no. <laughs>